Ajay Maharaj Baraskar हे एकेकाळचे मनोज जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय मानले जातात, परंतु आता त्यांनी जरांगे पाटलावर गंभीर आरोप केले आहेत. ते म्हणतात की जरांगे पाटलांनी अनेकांची घरं उद्ध्वस्त केली आहेत. जरांगेंचे सर्व व्हिडिओ आणि कॉल रेकॉर्डिंगसह सर्व पुरावे असल्याचा दावा त्यांनी केला आहे. जरांगे हे हेकेखोर माणूस आहेत. ते खोटं बोलतात, रोज पलटी मारतात आणि त्यांची भूमिका पारदर्शक नाही. तसंच ते म्हणतात की जरांगे पाटलांना बोलताना भान राहत नाही. बारस्कर म्हणाले की मी त्यांना पाणी पिण्याचा आग्रह केला. तुम्हाला तुकाराम महाराजांचा आदेश आहे असं मी म्हणालो, तेव्हा ते म्हणाले की मला नको सांगू संत फंत, मला सगळं कळतं. आता एकीकडं मनोज जरांगे पाटील आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाले असतानाच दुसरीकडं त्यांच्या समर्थकांनीही बारस्करांवर गंभीर आरोप केले आहेत. शिवाय बारस्करांच्या वक्तव्यावर जरांगे पाटलांनी सुद्धा प्रत्युत्तर दिले आहे. ते म्हणाले की हा ट्रॅप आहे. यामध्ये बारस्करसह मुख्यमंत्री शिंदेंचा सुद्धा एक प्रवक्ता आहे. हा यांचा ट्रॅप खूप दिवसांपूर्वीच आम्हाला कळला आहे, पण आता तुकाराम महाराजांविषयीचा शब्द माझ्या तोंडून गेला म्हणून त्याला पकडून हे डाव साधायला लागले आहेत. कारण या दोन चार जणांना काहीही मिळालं नाही. मला असल्या चिल्लर लोकांवर बोलायचंच नाही. हे कसले महाराज आहेत? मराठ्यांचं नुकसान करणारा माणूसच मला नको आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन आयुष्यातील सरळ पहिली माफी मागतो. मी जगद्गुरू तुकाराम महाराजांना खूप मानतो, इतका मानतो की मी त्यांचा प्रसार करतोय. वारकरी संप्रदायाला मानणारा पठ्ठ्या आहे हा. मी विनाशी नाही. संत तुकाराम महाराजांबद्दल माझ्या तोंडून शब्द गेले असतील तर ते माझ्या नाराजीतून किंवा चिडचिडीतून गेले असतील. तुकाराम महाराजांबद्दल आपली सपशेल माघार आहे, असंही जरांगे पाटील म्हणाले आहेत. पण जरांगे पाटलांवर आरोप करणारे हे बारस्कर नेमके कोण आहेत, चला जाणून घेऊयात. तर अजय महाराज बारस्कर हे अहमदनगर जिल्ह्यातील बालेगावचे रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. ते कीर्तनकार आणि प्रवचनकार म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. त्यांनी काही पुस्तकांचं लेखनही केलं आहे. त्यामध्ये त्यांनी तुकासेज या इंग्रजी पुस्तकाचं सुद्धा लेखन केलं आहे. सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्या समन्वय साधण्यात बारस्करांची महत्त्वाची भूमिका असल्याचं बोललं जातंय. त्यामुळंच ते मराठा आंदोलनादरम्यान मनोज जरांगे पाटलांसोबत अनेकदा दिसले आहेत. बारस्कर हे मोडी लिपीचे वाचक आणि अभ्यासक आहेत. तसंच ते कायद्याचे विद्यार्थी आहेत. शिवाय ते बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती संघटनेचे प्रदेशाध्यक्षसुद्धा राहिले आहेत. परंतु त्यांची आता नुकतीच या संघटनेमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्याचं झालं असं की मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलन आणि मराठा आरक्षणावर कोणीही आपली भूमिका मांडू नये असं आवाहन प्रहारचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू यांनी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिलं होतं. परंतु असं असतानाही बारस्करांनी संघटनेच्या अध्यक्षांचा म्हणजेच बच्चू कडूंचा आदेश धुडकावून लावला. त्यामुळं मराठा आरक्षणाविषयी बोलणारे अजय बारस्कर यांना प्रहार संघटना आणि प्रहार वारकरी संघटनेमधून बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला आहे. अजय बारस्कर यांची मराठा आंदोलनाविषयीची भूमिका मान्य नाही आणि त्यांचं समर्थन प्रहार करत नाही असं सुद्धा आमदार बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. तर अजय महाराज बारस्कर यांनी केलेल्या आरोपामध्ये कितपत तथ्य आहे किंवा ते जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत का, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.